Sarvmanthan news Maharashtra. प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांची उपोषण स्थळी भेट आणि चर्चा. बंद केलेला रोड खुला करण्यासाठी माजी सैनिकांचे उपोषणाचा आज आठवा दिवस. अहमदनगर शहराजवळील दरेवाडी परिसरातील लष्कराने स्थानिक रहिवाशांच्या दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी जामखेड रोडवरील लष्करांच्या स्टेशन हेडक्वार्टर्स समोर गेली आठ दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा सलग आठवा दिवस असून आज प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चा केली. यावेळी दरीवाडीचे उपसरपंच अनिल करांडे आणि ग्रामस्थ, उपोषणकर्ते प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी, सैनिक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट, संजय निमसे, अशोक चौधरी, वसंत दहातोंडे, राहुल ताकपिरे, बनकर सर, पुष्पा मुंढे, मंदाबाई ठोबरे, प्रियंका तापकीर, मोहिनी ननवरे, मंगल निमसे, कमल अन्सारी यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, स्थानिक रहिवाशी उपस्थित होते. तत्पूर्वी बंद केलेला नगरवाला रस्त्याची पाहणी तहसीलदार संजय शिंदे यांनी केली. दोन्ही अधिकारी पुढे उपोषणकर्त्यांनी आपली भूमिका मांडली. हा रस्ता लष्कराच्या मालकीचा नाही आहे. संरक्षणाच्या नावाखाली रस्ता बंद केला आहे. येथे राहणारे आम्ही देशप्रेमी आहोत, कायदा मानतो, सैन्यात होतो, पण रस्ता का बंद केला? संरक्षणाच्या नावाखाली बंद केला गेला तर रहिवाशाचे ओळखपत्र पाहून परवानगी द्यावी. तसेच रस्ता का बंद केले, कुणाच्या परवानगीने बंद केले, शासनाचा आदेश आहे की संरक्षण मंत्रालयाची परवानगी घेतली आहे का, ग्रामपंचायत, जिल्हा प्रशासन यांची परवानगी आहे का, हे पहा आणि आमचा रस्ता खुला करून द्या. नंतर प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, दरेवाडीचे उपसरपंच अनिल करांडे, माजी सैनिकाचे प्रतिनिधी यांनी लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टरमध्ये एडीएम कमांडर यांच्याशी चर्चा करून रस्ता खुला करण्याची मागणी केली आहे. यावर सकाळी साडेसहा ते रात्री नऊ पर्यंत हा रस्ता खुला राहील, नंतर रात्री बंद करण्यात येईल असे लष्करी प्रशासनातर्फे सांगण्यात आले. त्याची माहिती उपोषणकर्त्यांना देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती अधिकाऱ्यांनी केली. यावर पाहिल्याप्रमाणे पूर्ण वेळ रस्ता खुला अशी मागणी उपोषणकर्त्यांनी लावून धरली.
दरेवाडी परिसरासह हरिमळा, वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे. परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केलाय. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण तसेच स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होत आहे. रस्ता खुला करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. मात्र त्यास लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्याने प्रहार सैनिक कल्याण संघ आणि सैनिक महासंघाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी उपोषण सुरू केले. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.